माथेरानचे ग्रामदैवत असलेले पिसारनाथ महाराज हे मंदिर माथेरानकरांबरोबर अनेक पर्यटक तसेच भाविकांचे श्रद्धास्थान आहे. अशातच पूर्वी माथेरानच्या प्रशासकीय क्षेत्रात काम करणाऱ्या मित्रमंडळींनी एकत्रित येऊन आपली कर्मभूमी असलेल्या माथेरानमधल्या ग्रामदैवत पिसरनाथ महाराजांवरची आपली श्रद्धा अबाधित ठेवण्याकरता अवर ग्रुपची स्थापना केली आणि न चुकता गेली 42 वर्ष या ठिकाणी सर्व आवर ग्रुप एकत्र येऊन ग्रामदैवत पिसरनाथ महाराजांचा अभिषेक व सत्यनारायणाची महापूजा आयोजित करत असतात. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यातल्या पहिल्या मंगळवारी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. आवर ग्रुपच्या वतीने या ग्रुपला नेहमीच सहकार्य करणारे तसेच ज्यांची माथेरानच्या सामाजिक उपक्रमांमध्ये कौतुकास्पद कामगिरी आहे, अशा माजी उपनगराध्यक्ष तथा क्षत्रिय मराठा समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव, सेवानिवृत्त अजित पाटकर तसेच रेल्वे प्रशासनातून
सेवानिवृत्त झालेले सुशील सावंत
यांचा सन्मान सोहळा आवर ग्रुपच्या वतीने मोठ्या दिमाखात संपन्न झाला. तर माथेरानचे ग्रामदैवत पिसरनाथ महाराजांचा अभिषेक व सत्यनारायणाची महापूजा आवर ग्रुपच्या संपूर्ण परिवाराने 42 वर्षापूर्वी माथेरानचे रेल्वे स्टेशन मास्तर रवींद्र मोरे, नगर परिषद रुग्णालयातील डॉक्टर सुभाष मनोत, पाणी पुरवठा केंद्राचे अधिकारी किशोर देशमुख, डॉक्टर बिराजदार, श्रीकांत ढाके, हरिबाई मेहता या ग्रुपचे संस्थापक साठे यांच्या संकल्पनेतून आवर ग्रुपची निर्मिती झाली आणि ही या ग्रुपची परंपरा यांच्या संपूर्ण परिवाराने अबाधित ठेवल्याने माथेरानकरांच्या वतीने देखील या आवर ग्रुपला सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी माथेरानचे स्वर्गीय हरिभाई मेहता तसेच आवर ग्रुपचे संस्थापक स्वर्गीय साठे यांना श्रद्धांजली अर्पण करून प्रतिमेचे पूजन करण्यात आले होते. त्याचबरोबर रग्बी विभागातील महिला भजन मंडळाने सुश्राव्य भजनाचे सादरीकरण केले व आवर ग्रुपच्या वतीने यतीश तावडे, अनंत शेलार, इंदुबाई शहा, चंद्रकांत जमदाडे, जनार्दन पार्टे तसेच घावरे डेरेचे चंद्रकांत दळवी यांचे देखील आभार मानले. या प्रसंगी बीटी परुळेकर, हरीश मोडकर, योगेश मोरे, प्रशांत केनी, रोहन पाटील, प्रशांत घुगरे, विशाल शिंदे, अनिल करोसिया, प्रवीण बागवे, प्रमोद मोरे, दिलीप परुळेकर तसेच संगप्पा व बहुसंख्य माथेरानकर उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.